नमस्कार, वास्तुबोधमध्ये आपले स्वागत आहे. नवीन फ्लॅट किंवा घर घेण्याचा विचार करत आहात तर हे दोन वास्तुदोष प्रकर्षाने टाळा. पहिला म्हणजे घराची ईशान्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशेत कुठल्याही प्रकारचा कट किंवा टॉयलेट येणार नाही याची खात्री करा. ईशान्य दिशा ही आरोग्य, शिक्षण, पैसा या गोष्टींशी निगडीत असते. या दिशेत येणारे दोष या तीनही गोष्टींवर परिणाम करतात. दुसरा, ब्रह्मस्थान. ब्रह्मस्थानात कुठल्याही प्रकारचा पिलर, खड्डा, पाणी, टॉयलेट, बेडरूम येणार नाही याची सुद्धा खात्री करा. ब्रह्मस्थान हे नेहमी मोकळे असावे, परंतु आजकालच्या फ्लॅट सिस्टीममध्ये हे शक्य नाही. तरीही ब्रह्मस्थान जेवढे मोकळे राहील तेवढे उत्तम. म्हणूनच ब्रह्मस्थान आणि परफेक्ट ईशान्य दिशा काढण्यासाठी त्या घराचा परफेक्ट मॅप काढणे गरजेचे आहे. म्हणूनच आम्हाला आजच संपर्क करा. धन्यवाद.